जनावरांच्या शेणासाठी विहिरीमध्ये बनवलेल्या शोषखड्ड्यामध्ये पडलेल्या मांजरीच्या पिल्लाला वाचवण्यासाठी गेलेले 5 जण विहिरीमध्येच अडकल्याची घटना नेवासा तालुक्यामधील वाकडी येथे घडली असून ऐन गुढीपाडव्याच्या सायंकाळी ही घटना घडल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. यामध्ये माणिकराव गोविंद काळे, संदीप माणिक काळे, अनिल बापूराव काळे, विशाल अनिल काळे आणि बाबासाहेब पवार हे 5 जण जनावरांच्या शेणाच्या शोषखड्ड्यामध्ये पडले असून त्यांना काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. तर यापैकी विजय काळे यांना बाहेर काढला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर घटनास्थळी गावातील पोलीस पाटील, नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि या भागातील नेते विठ्ठलराव चिलंगी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर पुढील तपास नेवासा पोलीस करत आहेत.
आज नेवासा तालुक्यामध्ये एवढी मोठी घटना घडली तरी या घटनेचा काय प्रकार आहे, काय सांगाल?
मी वाकडी गावचे पोलीस पाटील ॲडव्होकेट अंजली काळे. सदर घटना वाकडी येथे 5-5:30 वाजेच्या दरम्यान घडली. तरी आम्ही पोलीस स्टेशनला त्वरित याची PI साहेबांना माहिती देऊन घटनेची गांभीर्याची माहिती दिलेली आहे. तसंच त्यांनी SP ऑफिसला कळवून रेस्क्यू टीम पण इथं पाचारण केली आहे. थोड्याच वेळात रेस्क्यू टीम आपली इथं पोहोचणार आहे. आणि सदर घटना अतिशय गंभीर असून घराच्या जवळच एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये गाईचं शेण आणि स्लरी सोडलेली असताना त्याच्यामध्ये मांजरीचं पिल्लू गेलं म्हणून एक जण त्याच्यामध्ये उतरला ते मांजरीचं पिल्लू काढण्यासाठी आणि तो घसरून त्याच्यामध्ये जे जे खाली जाईल तर दुसरा व्यक्ती त्याला काढण्यासाठी उतरला आणि असं करत करत त्याच्यामध्ये 5 ते 6 जण त्याच्यामध्ये अडकले. एक जणाला काढलेला आहे बाहेर, मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला आहे. सदर घटना अतिशय गंभीर असून थोड्याच वेळात रेस्क्यू टीम इथं हजर होणार आहे. मध्ये माणिक गोविंद काळे, संदीप माणिक काळे, अनिल बापूराव काळे, विशाल अनिल काळे आणि बाबासाहेब पवार हा कामगार आहे. तसेच विजय माणिक काळे हा बाहेर काढला असून त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
ते हे बाकीचे जे काय अडकलेले आहेत त्यांची काय परिस्थिती आहे?
त्यांची परिस्थिती आता गंभीर आहे, कारण बराच वेळ 1 तास झालेला आहे. ते अंडर एकदम स्लरीच्या खाली खाली गेलेले आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.